संतप्त शेतकऱ्यांनी नारायणगाव शिरूर मार्गावरती पंचतळे येथे सकाळपासूनच ST महामंडळाच्या बस तसेच सर्व वाहने अडवून धरल्याने वाहतुकीचा खोळंबा झाला होता. तब्बल 6 तास रस्ता रोखून धरल्यानंतर आंदोलकांची समजूत काढल्यानंतर वाहने सोडून देण्यात आली आहेत. राज्यातील शेतकऱ्यांचा 1 जूनपासून सुरू झालेला संप आज 5व्या दिवशीही सुरू आहे. पुणे जिल्ह्यातील शिरूर, आंबेगाव, खेड, जुन्नर तालुक्यात सर्वच ठिकाणी कडकडीत बंद पाळला जात आहे. संतप्त शेतकऱ्यांनी नारायणगाव शिरूर मार्गावरती पंचतळे येथे सकाळपासूनच ST महामंडळाच्या बस तसेच सर्व वाहने अडवून धरल्याने वाहतुकीचा खोळंबा झाला आहे. संतप्त शेतकऱ्यांनी आपल्या बैलांना रस्त्यावरती उतरवून रस्त्यावरती दूध ओतून तब्बल 6 तासांपासून रस्ता रोखून धरला आहे. संतप्त शेतकऱ्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, सहकार मंत्री सदाभाऊ खोत यांच्या विरोधात घोषणाबाजी करत रस्ता रोखून धरला. सर्व शेतकरी बांधवांनी, शेतकरी संघटनांनी कडकडीत बंद पुकारला आहे. तब्बल 6 तासांपासून रस्ता रोखून धरल्यानंतर पोलीस तसंच तहसीलदार यांच्याकडून शेतकरी आंदोलकांची समजूत काढल्यानंतर ST महामंडळाच्या बस सोडून देण्यात आल्यात.
आमच्या संपाचा आज 5वा दिवस उघडलेला आहे, तरी सुद्धा मुख्यमंत्री साहेब आमच्या संपाची दखल घेत नाहीये. स्वतः येशीत फिरतायत, इकडे तिकडे बैठका घेतायत, पण शेतकरी आमचा बंधू इथं रस्त्यावर येऊन बसलाय, याची काळी मत सुद्धा त्याला अजिबात किंमत नाहीये. आणि आमच्या शेतीला हमी भाव द्यायचा आहे आणि कर्जमाफी करायची, यासाठी 4 महिने मुदत मागताय. तर त्या देवेंद्र फडणवीस साहेबांना माझी विनंती आहे का तुम्ही पोटाचा टायर काढून गळ्यात बांधा आणि आमच्या बरोबर येऊन शेतीबरोबर काम करा. 8 दिवस काम करा, मग तुम्हाला कळेल की शेती पिकवण्यासाठी आणि धान्य पिकवण्यासाठी शेतकऱ्यांना आज किती कष्ट करावे लागतात. आज मोलमजुरी करून आम्ही पीक कर्ज भरतोय, मुलांच्या शिक्षणासाठी आम्ही कर्ज काढतोय, आज मुलीच्या लग्नासाठी आमच्याकडे पैसे नाही आहेत. आम्हाला कोण सरकार देणार आहे का? आमच्या सहनशक्तीचा अंत पाहू नका. जर आम्ही हातातलं खुरपं सोडून जर हातात जर येळा वेळा सोडून हातात जर कुऱ्हाड घेतली, दंडुका घेतला, तर सगळ्यात आधी आम्ही तुमचे डोके फोडू, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा.
महाराष्ट्रामध्ये शेतकरी आंदोलनाच्या संदर्भामध्ये आज जांबूत पंचतळ्यामध्ये संपूर्ण गावामधले काठापूर, पिंपरखेड, चांडो, पाकट, वडनेर या ठिकाणचे असणारे सर्व शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांचे प्रश्न, शेतीमालाला हमी भाव मिळावा, दुधाला भाव मिळावा, संपूर्ण शेतकऱ्याचे सातबारा कोरा व्हावा या संदर्भामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे आंदोलन पुकारलेलं आहे. आणि महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं जे आंदोलन चालू असताना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री दबाव आणून शेतकऱ्यांच्या काठीमाराच्या संदर्भामध्ये प्रयत्न करतात. खऱ्या अर्थाने शेतकऱ्याचा असणारा कर हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मग मंत्री तंत्री हे सगळे इशी गाडीमध्ये फिरतात. हे कोणाचा कर आणि कोणापासून असतात? मग शेतकऱ्यांसाठीच कर्ज देण्यासाठी किंवा कर्जमाफी देण्यासाठी गव्हर्नमेंटला कुठं काही याची अडचण येत आहे. अशा पद्धतीने मी संपूर्ण बीड भागातील असणाऱ्या शेतकऱ्यांच्या वतीनं महाराष्ट्र शासनाला विनंती करीत आहे.
अरुण कुमार मोटे सह राजेश खराडे, सी 24 तास, शिरूर.